दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण रद्द करावे. अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणाला मंडणगड तालुक्यातून विरोध. प्लास्टिक कॅरीबॅग बंदी आदेशाची कडक अंमलबजावणी करा, स्वयंसेवी संस्थांचे रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लाडक्या बहिणींचे पैसे कापू नका, सरकारचे बँकांना आदेश. बदलापूर घटनेनंतर सरकारला जाग, शाळांसाठी जाहीर केली नवी नियमावली. आणि रक्षाबंधन निमित्त एसटीला 121 कोटींचा नफा, एकाच दिवशी तब्बल 35 कोटींचा विक्रमी नफा. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मंडणगड तालुक्यात अनुसूचित जाती जमाती वर्गीकरण रद्द करावे या मागणीसाठी देशभरात भारत बंद आंदोलन करण्यात आले. शहरातून मोर्चे काढत दापोलीच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. भारत बंदला खोकेधारक, व्यापारी, रिक्षा संघटना या सर्वांनी भारत बंदला पाठिंबा दर्शवलाय. रत्नागिरी जिल्हा RPI Athawale गट, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी या तीनही मित्रपक्षांनी भारत बंद आंदोलनात सहभाग घेतला होता. प्लास्टिक कॅरीबॅग बंदी आदेशाची कडक अंमलबजावणी 1 सप्टेंबरपर्यंत करण्यात यावी, अन्यथा ठिय्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल, अशा आशयाचे निवेदन दापोलीतील स्वयंसेवी संस्थांनी निवेदिता प्रतिष्ठानच्या पुढाकाराने जिल्हाधिकारी रत्नागिरी, त्याचप्रमाणे दापोली तहसीलदार, गटविकास अधिकारी दापोली आणि दापोली प्रांताधिकारी यांना आज सर्व संस्था प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन सादर करण्यात आलं. कायद्याने बंदी असलेल्या प्लास्टिकच्या कॅरीबॅगवरती शासन आणि प्रशासनाचा कोणताही अंकुश नसल्यामुळे दुर्दैवाने जलप्रदूषण, जमीन प्रदूषण तसेच वायू प्रदूषण यामध्ये प्रचंड वाढ होते. कॅरीबॅग बंदी आदेशाची पायमल्ली झाल्यामुळे या प्लास्टिकचे दुष्परिणाम मानवी शरीरावरती आणि पर्यावरणावरती मोठ्या प्रमाणात होत असल्याचं अभ्यासानंतर समोर आलंय. त्यामुळेच आता शासनाने मानवी स्वास्थ्य आणि निसर्ग स्वास्थ्याकरिता प्लास्टिकच्या कॅरीबॅगवरती बंदी आदेश जारी केला. मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वत्रच या आदेशाची पायमल्ली झाल्याचे दुर्दैवाने चित्र दिसत असल्याची सद्यस्थिती पाहायला मिळते. जिल्हाधिकारी रत्नागिरी त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी जिल्हा यांना निवेदनाद्वारे सदर आशयाचं निवेदन दापोली तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलंय. या निवेदनानुसार 1 सप्टेंबर 2024 पर्यंत कॅरीबॅग बंदी असलेल्या आदेशाची कडक अंमलबजावणी करावी, अन्यथा 9 सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलनाचा इशारा संबंधित स्वयंसेवी संस्थांनी लेखी निवेदनाद्वारे शासनाला दिलाय. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सगळीकडे चर्चा होते. या योजनेला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळतोय. बँकेच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या योजनेअंतर्गत 2 महिन्यांचा हप्ता एकाच वेळी या महिलांना देण्यात आला. काही महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला, पण कर्ज थकीत असल्यामुळे बँकेकडून पैसे कपात करण्यात आले. त्यामुळे या महिलांमध्ये तीव्र नाराजी उमटली. अशामध्ये आता सरकारने या लाडक्या बहिणींना दिलासा दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकांनी कपात करू नयेत अशा सूचना महिला आणि बालविकास विभागाकडून बँकांना देण्यात आल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये अशा सूचना सर्व बँकांना देण्यात आल्या. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरी देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीयेत. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे असेही निर्देश बँकांना देण्यात आले. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. तर बदलापूरमध्ये 2 अल्पवयीन मुलींवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. मंगळवारी तब्बल 10 ते 12 तास बदलापूरमध्ये आंदोलन झालं. त्यानंतर राज्य शासनाला जाग आल्यानंतर शासनाने आता बुधवारी 21 ऑगस्ट रोजी शासन निर्णय काढून शाळांसाठी नियमावली जाहीर केली आहे. यामध्ये शाळा आणि परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवणे गरजेचं आहे. शाळांनी 1 महिन्याच्या आत CCTV बसवणे अनिवार्य आहे. शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये CCTV नसतील तर त्यांनी तातडीने कार्यवाही सुरू करावी. बसवलेले CCTV ठराविक अंतराने तपासून त्याचे फुटेज तपासावे. त्यात काही आक्षेपार्ह आढळून आल्यास कार्यवाहीची जबाबदारी मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना योग्य ती खबरदारी घ्यावी. तसेच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबर बाह्य स्रोत किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पार्श्वभूमीची तपासणी करण्याचं काम शाळा व्यवस्थापनाचं असेल. पोलिसांमार्फत चारित्र्य पडताळणी अहवाल घेणे गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती करण्याचं प्राधान्य देण्यात आलंय. शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्यासंदर्भात सर्व माध्यमांच्या शाळांना परिपत्रकान्वये निर्देश देण्यात आले आहेत. तक्रार पेटीतील तक्रारी संदर्भात देखील सूचना देण्यात आल्या आहेत. तक्रार पेटीचा प्रभावीपणे वापर होतो की नाही त्यासाठी तपासणी होणे आवश्यक असल्याचं शासन निर्णयामध्ये म्हटलंय.
यात हलगर्जीपणा आढळल्यास मुख्याध्यापकाला जबाबदार धरण्यात येणार आहे. तसेच परिपत्रकाद्वारे सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीची व्याप्ती आणि कार्य देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने 21 ऑगस्ट 2024 रोजी हा शासन निर्णय काढलेला आहे. यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे ST मंडळाला आता 121 कोटींची रक्षाबंधनाची भरगच्च उवाळणी नफ्याच्या स्वरूपात मिळाली आहे. 17 ते 20 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये प्रवाशांनी तुडुंब भरलेल्या ST मधून महामंडळाला 121 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. विशेष म्हणजे 20 ऑगस्टला एका दिवशी तब्बल 35 कोटी रुपयांचे उत्पन्न महामंडळाला प्रवासी वाहतुकीतून मिळाले. यंदाच्या आर्थिक वर्षातील हे विक्रमी उत्पन्न आहे. दरवर्षी STला रक्षाबंधन आणि भाऊबीज या 2 दिवसात विक्रमी उत्पन्न मिळत असते, कारण या दिवशी भाऊ बहिणीकडे किंवा बहीण भावाकडे असे प्रवासी दळणवळण मोठ्या प्रमाणामध्ये होते. परिणामी गेली कित्येक वर्ष रक्षाबंधनाच्या दिवशी STला त्या वर्षातील विक्रमी उत्पन्न मिळत आले आहे. यंदा रक्षाबंधन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी STला प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती. रक्षाबंधना दिवशी म्हणजेच सोमवारी 30 कोटी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तब्बल 35 कोटी रुपये उत्पन्न STला मिळाले. या 2 दिवसात 1 कोटी 6 लाख प्रवाशांनी ST मधून सुरक्षित प्रवास केलाय. त्यामध्ये महिला प्रवाशांची संख्या तब्बल 50 लाख एवढी आहे. रक्षाबंधन सणानिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी प्रवाशांचे आभार मानले. तसेच आपल्या घरी सण असून देखील कर्तव्याला प्राधान्य देत अत्यंत मेहनतीने काम करून विक्रमी उत्पन्न आणणाऱ्या ST कर्मचाऱ्यांचे देखील अभिनंदन आणि आभार मानले आहेत. मिशन आपुलकी अंतर्गत बिजघर नंबर 1 शाळेला राजेश नारायणराव भोसले यांच्याकडून संगणक संच आणि गुगल TV भेट देण्यात आले. बुद्धिमत्ता, विचारशक्ती, भावना या मनुष्य प्राण्याला मिळालेल्या उपजत देणग्या आहेत आणि त्याचा वापर योग्य तऱ्हेने, योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी करणे आवश्यक आहे. आणि यातून मनुष्य जर सत्प्रवृत्त असेल तर इतरांसाठी काहीतरी करण्याची भावना वाढीस लागते. याच भावनेतून बिजघर मावळतवाडी येथील आणि सध्या पुणे येथे वास्तव्यास असलेले राजेश नारायणराव भोसले यांनी त्यांचे मोठे बंधू आणि बिजघर नंबर 1 शाळेचे माजी विद्यार्थी अशोकराव नारायणराव भोसले यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या बिजघर नंबर 1 शाळेला आपली आई कैलासवासी लक्ष्मीबाई नारायणराव भोसले आणि वडील कैलासवासी नारायणराव भोसले यांच्या स्मरणार्थ एक संगणक संच आणि एक गुगल TV असे 50,000चे शैक्षणिक साहित्य भेट स्वरूपात दिले. यावेळी गावचे मानकरी सुनील भोसले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान जंगम, सामाजिक कार्यकर्ते कमलेश भोसले, बिजघर कोंडवाडी येथील रामचंद्र गायकवाड, अंगणवाडी सेविका कुंदा पार्टे, भगवान भोसले, निलेश विचारे, माजी विद्यार्थिनी मानसी भोसले आणि बिजघर गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. तर या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाग्यश्री काणेकर, विजय सकपाळ, संदीप घाणेकर आणि शैलेश पाराडकर यांनी मेहनत घेतली. श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी BAPS संस्थेचे संत हे बऱ्याच हरिभक्तांच्या घरी जाऊन पधरवणीची भेट घेत असतात. यावर्षी कोकण विस्तारामध्ये श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड यांच्या वतीने पधरवणीचे नियोजन करण्यात आले होते. खेड तालुक्यातील बऱ्याचशा महानुभावांच्या मागणीनुसार खेड येथील पाटीदार भवन येथे सत्संग सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
थी, ताव बुखार आ गया था। ऐसी परिस्थिति में अर्जुन चला गया, लेकिन उनके पास एक बहुत अच्छी समझ थी। उसने कृष्ण भगवान से कहा कि अभी मैं युद्ध करने के लिए मैं नहीं आया हूँ, मुझे अभी युद्ध करने में डर लग रहा है, मुझे यह युद्ध नहीं करना है, मुझे वापस अपने घर ले चलो। तभी कृष्ण भगवान ने उनको बताया कि आपको युद्ध करना है। और ये 18 अध्याय में भगवान श्री कृष्ण ने ऐसा बल प्रदान किया कि अर्जुन बैठ गया और पूरा युद्ध उसने लड़ा। तो हमारे सभी के जीवन में ऐसे प्रश्न आते हैं, हमारा रथ अटक जाता है, रुक जाता है, तभी हमारे जीवन में एक गुरु ऐसे होने चाहिए जो हमको उपदेश दे और हमारे जीवन में साथ में खड़े रहकर हमको बल प्रदान करे। तो हमारे जीवन में ऐसे गुरु हो तो क्या परिवर्तन हमारे जीवन में आता है, ऐसे प्रसंग को हम जानेंगे। अभी हमने महंत स्वामी महाराज का परिचय देखा, तो महंत स्वामी महाराज का अभी उम्र 91 ईयर है, फिर भी पूरे वर्ल्ड में परिभ्रमण कर रहे हैं, सभी को मिल रहे हैं। लेकिन महंत स्वामी महाराज के योग में जो कोई आया उसका जीवन बदल गया, उसके जीवन में सार्थकता का अनुभव हुआ। प्रमुख स्वामी महाराज महंत स्वामी महाराज के गुरु थे, पहले BAPS संस्था के वो गुरु थे प्रमुख स्वामी महाराज। तो प्रमुख स्वामी महाराज के युग में हमारे पूर्व राष्ट्रपति डॉक्टर APJ Abdul Kalam, वो प्रमुख स्वामी महाराज के युग में 2001 साल में आ गए। और डॉक्टर कलाम जब पहली बार प्रमुख स्वामी महाराज को मिले, उसके बाद 2001 से जब वो अपने स्वर्गस्थ हो गए, तब तक उसने 7 बार प्रमुख स्वामी महाराज से मुलाकात की थी। और डॉक्टर कलाम साहब जब जन्नत नशीन हुए, उस समय उसने एक पुस्तक लिखा था उनके पहले अरुण तिवारी के साथ में रहकर। वो पुस्तक का नाम है ट्रांसेंडेंस, जो प्रमुख स्वामी महाराज पर पुस्तक लिखा गया था। उसमें पुस्तक में डॉक्टर APJ Abdul Kalam साहब ने लिखा कि Pramukh Swami is my ultimate teacher, Pramukh Swami Maharaj मेरे सर्वोच्च गुरु है।
अब मैंने पहले जीवन में कई सारे गुरु किए हैं, लेकिन अभी जो प्रमुख स्वामी महाराज मुझे ऐसे गुरु मिल गए जिससे मुझे जीवन में सार्थकता का अनुभव हुआ है। डॉक्टर कलाम साहब ट्रांसेंडेंस में लिखते हैं कि प्रमुख स्वामी महाराज ने मुझे क्या दिया, तो कलाम साहब लिखते हैं कि प्रमुख स्वामी महाराज ने रिमूव I and मी, प्रमुख स्वामी महाराज ने मेरे जीवन में से अहम और ममत्व निकाल दिया। ऐसी अनुभूति डॉक्टर कलाम साहब को हुई। अहम और ममत्व है क्या? तो हम सभी लोग एक बार हमारी ऐसी सत्संग सभा चलती थी रविवार को सुबह में छगन भाई वहां पे सत्संग सभा का लाभ लेने के लिए आए। उसी समय नए कपड़े पहन के आए थे। तो सभी लोग ने पूछा कि ये छगन भाई कभी भी नए कपड़े पहनते नहीं है, आज क्यों नए कपड़े पहन के आए, कोई उत्सव है क्या? तो सभी लोग ने सभा पूर्ण हो गई। उनके बाद छगन भाई से पूछा कि एक बार हमारी ऐसी सत्संग सभा चलती थी रविवार को सुबह में छगन भाई वहां पे सत्संग सभा का लाभ लेने के लिए आए। उसी समय नए कपड़े पहन के आए थे। तो सभी लोग ने पूछा कि ये छगन भाई कभी भी नए कपड़े पहनते नहीं है, आज क्यों नए कपड़े पहन के आए, कोई उत्सव है क्या? तो सभी लोग ने सभा पूर्ण हो गई। उनके बाद छगन भाई से पूछा कि
जय श्री स्वामीनारायण. श्रावण मासमध्ये दरवर्षी BAPS संस्थेचे तमाम संत हे बऱ्याच हरिभक्तांच्या घरी जाऊन पधरमणीची भेट देत असतात. यावर्षी कोकण विस्तारामध्ये श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड यांच्या वतीने पधरमणीचे नियोजन करण्यात आले होते. त्यामध्ये खेड तालुक्यातील बरेचसे महानुभाव यांनी भेट घेतली. त्यांच्या मागणी देखील पाटीदार भवन येथे सत्संग सभेचे नियोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने पूज्य कैवल्यमुनी स्वामी BAPS Swaminarayan मंदिर दादर येथील येऊन जीवन साफल्य या विषयावर त्यांनी सत्संगचा लाभ दिला.
ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामार्फत मंडणगडमध्ये सोवेली या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी नशामुक्त अभियान आणि रक्षाबंधनाचे आध्यात्मिक रहस्य सांगून सर्वांना राखी बांधण्यात आली. तसेच या विद्यार्थ्यांना नशा आणि व्यसनी पदार्थांपासून दूर राहण्याची प्रतिज्ञा करून घेण्यात आली. मंडणगड येथे मातोश्री हॉस्पिटलमध्ये ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामार्फत डॉक्टर प्रदीप मुळे आणि सर्व कर्मचारी बांधवांना रक्षाबंधनाचे आध्यात्मिक रहस्य सांगून राखी बांधण्यात आली आणि रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामार्फत मंडणगड पोलीस स्टेशन आणि तहसीलदार कार्यालयामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला. यावेळी अनेकांनी विविध वाईट गोष्टींचा त्याग करण्याची प्रतिज्ञा केली. कोणी सिगारेट सोडण्याची तर कोणी मांसाहार त्यागण्याची तर कोणी राग कमी करण्याची प्रतिज्ञा केली. रक्षाबंधनाचे आध्यात्मिक रहस्य ऐकत सर्वांनी राखी बांधून घेतली आणि त्यानंतर सर्वांना मिठाई देत सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. राजयोगिनी ब्रह्मकुमारी गीता बहनजी आणि ब्रह्मकुमारी सुप्रभा मुळे बहनजी यांनी तहसीलदार व सर्व कर्मचाऱ्यांना राखी बांधली. यावेळी हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य असल्याचे येथील कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले. Navbharat high school and junior college Bharne येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय 19 वर्षाखालील मुलगे खो खो स्पर्धेमध्ये Shriman Chandulal Sheth high school and junior college खेडच्या संघाने विजय मिळवत सलग 4 वर्ष विजयाची परंपरा कायम राखली आहे. या संघाची निवड जिल्हा स्तरावरती झाल्याबद्दल सर्व खेळाडूंचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे प्रशाला व संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. खेड भरणे येथील मेहता पेट्रोल पंपाजवळ सुरू असलेलं हॉटेल स्वाद लय भारी हे दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्ताने शुक्रवारी 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता स्नेहभेट मंगलमय सोहळा संपन्न होतोय. तरी या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आपण वाढवावी असे आवाहन नयना मनोज जाधव यांनी केलं.